नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुधारस कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हा सुधारस श्रावण महिन्यात बरेच लोक बनवतात. ही पारंपरिक अशी ही रेसिपी आहे. पूर्वी लोक असं श्रावणी सोमवारला असा सुधारस बनवायचे आणि हा चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर खाता. तर त्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे बघूया. मी इथे 2 केळी घेतली आहे, 1 वाटी साखर, थोडंसं पाण्यात मी केसर भिजवून ठेवलेले आहे 1 तास, थोडीशी वेलची पूड, पिस्ता, बदाम आणि काजू. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्या किंवा नसेल तरीही चालतात ड्रायफ्रूट. आता आपण साखरेचा पाक बनवून घेऊ सर्वात आधी. तर इथे मी 1 वाटी साखर एका कढईत टाकली आहे. जेवढी वाटी साखर आहे ना तेवढंच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. जसा आपण गुलाबजामचा पाक बनवतो ना त्यापेक्षा थोडासा घट्ट आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे, म्हणजे एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला इथे. तर इथे मी थोडी अजून साखर घेतलेली आहे, थोडी साखर कमी पडेल म्हणून मी परत साखर घेतली आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता याला आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साखर वितळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही साखर माझी पतंजलीची आहे, त्यामुळे ही पावडर आहे, तुम्ही कुठलीही साखर घेऊ शकता. आता याला व्यवस्थित आता असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला 4 ते 5 मिनटं छान उकळवू द्यायचं आहे मीडियम गॅसवर. खूप फास्ट गॅसवर उकळायचा नाही, नाहीतर लगेचच पाक घट्ट होतो आणि तो पाक छान होत नाही. तर आता तुम्ही इथे बघू शकता, आता आपला पाक जवळपास रेडी होत आलेला आहे. तर आता बघूया आपण पाक तयार झाला की नाही. तर असा थोडासा थंड झाल्यानंतर हाताला लावून बघायचा आणि तो हाताला चिटकतोय की नाही बघायचा, म्हणजे एक तारी असा एक तार तुटली पाहिजे, अशाप्रमाणे आपल्याला पाक बनवायचा आहे. ही रेसिपी बनवायला खूप जास्त वेळ पण लागत नाही, अगदी 5च मिनिटात होते. तर आता इथे आपला पाक आता रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं केशर घालून घेऊ आणि थोडंसं परत याला थोडंसं उकळवून द्यायचं आहे आणि थोडीशी वेलची पूड टाकायची. केशरमुळं खूप छान असा कलर येतो आणि टेस्ट पण छान लागते आणि तुमचा सुधारस पण खूप छान दिसतो आणि चवेला पण खूप सुंदर लागतो केशरमुळं. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. तर आता इथे आपल्याला हा पाक थंड करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. पाक थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये लिंबू टाकायचा आहे. जर तुमचं मोठं लिंबू असेल तर तुम्ही अर्धच टाका. मस्त आंबट गोड असा हा सुधारस तयार होतो. एक पारंपरिक रेसिपी आहे. पूर्वी खूप लोक असा सुधारस बनवायचे.
आता आपण ही केळी सोलून आणि याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तुम्ही गोल किंवा कसेही बनवू शकता, तुम्हाला जसे जमेल तसे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे त्याचे तुम्हाला काप बनवून घ्यायचे आहे केळीचे. आणि जर तुमच्याकडे केळी नसेल तर तुम्ही फक्त ड्रायफ्रूटमध्ये सुद्धा असा सुधारस बनवू शकता. तर मी अशा प्रकारे मध्ये एक काप घालून अशा प्रकारे कट करून घेतली आहे केळी. आणि हा पाक आपल्याला हा सुधारस जास्त पण लागत नाही, अगदी एक वाटी तर 4 ते 5 माणसं सहज खातात, कारण हा खूपच गोड असतो ना. तर आपल्याला 4 ते 5 चमच्यामध्येच आपल्याला 2 ते 3 चपात्या आपण याबरोबर खाऊ शकतो. तर बघा, सर्व केळी कट करून झाली आहे. त्यामध्ये आता मी केळी टाकून घेते आणि आपल्याला 3 ते 4 तास हे केळीमध्ये मुरवून केळी आपल्याला पाकामध्ये मुरू द्यायची आहे चांगल्या प्रकारे, त्यानंतरच ते छान लागतं खायला. आता आपण यामध्ये आता हे ड्रायफ्रूट टाकून घेऊ, थोडेसे आधी टाकू आणि थोडेसे आपण गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट नसेल तर तुम्ही नाही टाकले तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे असा इसेन्स वगैरे असा तो तरी टाकला ना तरी त्याने पण खूप सुंदर लागतो हा सुधारस. एकदा अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही ही उपवासाला सुद्धा खाऊ शकतात. तर बघा, आपला सुधारस तयार झालेला आहे. थोडीशी मी गार्निशिंग करून घेतलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे असा घट्ट असा सुधारस होतो, खूपच गोड असतो, त्याच्यामुळे हा जास्त खायला लागत नाही, पण कधीतरी असं गोड खायला पाहिजे ना, म्हणून अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.